नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील नव्वद लाखपेक्षा जास्त जास्त शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की परळीमध्ये कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता आणि परळी येथे कृषी महोत्सवाच्या माध्यमातून राज्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. राज्यातील जवळपास नव्वद लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपयाच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे राज्यातील नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी प्रतीक्षात असलेल्या शेतकरी बांधवांच्या बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, याचबरोबर कोणत्या शेतकरी यासाठी अपात्र झालेले आहेत, याचबरोबर मित्रांनो आता तुमच्या हप तुमच्या खात्यामध्ये जर चौथा हप्ता आलेला असेल तर ते चेक कसं करायचे याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास नव्वद लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून डी डी बी टी म्हणजे एका क्लिकच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केलेलं आहे. तर मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की आता नमो शेतकरी योजना बंद पडलेली काय, किंवा भरपूर प्रश्न होते की आता नमो शेतकरी योजनेचे हप्ते येणार नाही, परंतु नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचा कालावधी संपलेला होता. साहजिकच आहे हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित होणार होता, परंतु अखेर राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जे काही धनंजय मुंडे, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून कृषी महोत्सव आयोजित आयोजित परळी येथे आयोजित करण्यात आलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, त्याच कार्यक्रमाचं त्याच कृषी महोत्सवाचं औचित्य साधून राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या चौथ्या हप्त्याचं वितरण आज करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची एक गुड न्यूज आहे, कारण की भरपूर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेची प्रतीक्षा होती, परंतु एक मात्र निराशा हाती आलेली आहे, ते म्हणजेच चौ पाचव्या हप्त्याचं वितरण अजूनही केलेलं नाही, अशी एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये अपेक्षा होती किंवा आमच्यासुद्धा मनामध्ये अपेक्षा होती, कारण की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचा कालावधी संपलेला होता, पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे राज्य सरकार चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा सुद्धा हप्ता वितरित वितरित करण्याची शक्यता होती, परंतु ती शक्यता आता आपली खरी ठरलेली नाही. परंतु नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचा अखेर जी काही आम्ही तुम्हाला सांगण्यात आलेली होती तारीख होती त्या तारखेला झालेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांचा Aadhaar seeding, E K Y C आणि जे काही संपूर्ण ती तीन कामं करायला सांगितलेली होती ती कामं जर येत असतील तर तुमच्या तुमच्या देखील खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.